माझी मी दंड करतो म्हणलंय ना, मग बाकीचं तर काय दंड माझी मी ओढतो म्हणलंय.
हा असल्या पावसात आता करायचं आहे का? हा कळाय पाहिजे जरा तरी आपल्याला, जबाबदाऱ्या नाही त्या व आपलं काय परपंच करायचं आहे आपल्याला.
हा काय
चार चार संगतीला कोण तर भेटली त्यांच्या संग जाणे काय असेल ती मस्ती.
नाही आपला परपंच हे करायचा
अहो एवढी एवढी लेकरं सुद्धा कसली काम करते ती, बघितलं का ती अगं चालली ती. तर पावसानं मनाव घेतलं वाटतंय बरं का. यायला लागले तर चार चार थेंब शेळ्या आहे त्या खाली आणाय चालू आहे. मी पण आहे ना, ओंकार पण आहे मागं, कारण तिची पण बांधली आहे, माझ्या पण बांधले ते. जावं लागतंय म्हणलं पाटकीनं घरी जायचं. अजून कणसं ती दारातली म्हणजे टाकली ती बरं का सोलून, आता ती पावसात भिजवणे म्हणून ती भरून अजून घरात घ्यायची. लय राडा उठतो या. तसं काय आता पाऊस म्हणलं की आवरावरी चालूच असती या. लाईट जाईल म्हणून शेगडीला लाईट नसती, परत त्याला मग काय करायचं, जळान ती परत हुडकून कुठं तर ठेवावं लागणार आहे. शेळ्या पण आमची वाटच बघत होत्या काय गे, कसा आंबरटा पडलाय बघा. तर भरगच असं आबाळ आलंय बघा हे. तर काय नाही पाऊस यावंच बरं का पाहिजे, पाऊस पण पाहिजे. आता त्या टायमिंगला नको का होता, कारण पेरण्या म्हणजे ही काय पेरणीचं टायमिंग आहे, पण ज्यावेळेस पिकं आपली काढली होती नुकसान होणे म्हणून कुठंतरी आपलं नाराजगी वाटत होती, बघितलं का. तरी येऊन बदलून गेलतो, तरी पण कसं गुंतवून ते ठेवलंय असं लक्ष ठेवावं लागतं या. तर कसं अडकून बसले बघा मस्तपैकी असं. ताईनं पण मस्तपैकी अशी खरेदी केली बघा, आज गेलत्या साडी आणायला. बरं बरं. तर ओंकार गेलाय पुढं, ती म्हणला मी जातो गुरं आणायची इथे त्यांना पण, खाली पण गुरं आहे ती भरपूर. धावपळ उठली नसती काय नाही. आणि पाऊस आबाळ आलं तर बरं का, पण पाऊस येईल वाटलं. दिवस ना दिवस निघून गेला, पाऊस यायला लागला तेव्हा आता शेतकऱ्याला नाकं बांधायची चालू केली ती. नाही नाकं नाही ती दंडवाडा चालू आहे.
ना नव्हे दंड वाढायला चालू आहे उगे काय तर तुला
किती टायमिंग झाले पण काय आहे का, कवा गेलाय कवा आलाय काय.
पण काम असतं का नसतं माणसाला.
हा कशाची कामं तुम्हाला, हा कशाची कामं, जायचं मग ताना ताना केलं की माझं तोंड दिसतं तुम्हाला.
हा होय होय एवढंच का हो का तर माणसानं कुठं हा
हा तुम्ही तावडीतच गावायचं मला मला वाटत होतं, पण आता आला आणि गपचिप गपचिप बरं का, घरी सुद्धा पाय टेकला नाही की म्हणलं नाही तर पाणी पितो की काय.
कोण काय
आल्या आल्या भिडाय चालू माहित आहे ना आपल्याला, पाऊस आला की परत ती जमीन कसं होतं या, चुपून बसलं की परत माती इकडं तिकडं होत नाही. काय पाहिजे या स्वतःला तर कशाची आच नसती, जाऊन बसायचं तिकडंच गेलं की. पण फोन करत होती सकाळ धरणं, फोन कराय करती म्हणून मोबाईल पण घरी ठेवून गेले.
होय होय काम लय
तर आता माझी चूक आहे का त्यांची चूक आहे, मला पण काय करायचं आहे. मी पण काय केलं, मला होईल तेवढं केलं बरं का. मला पण माझी जरा तब्येत बरी नाही, माझं पण पोट दुखत होतं म्हणून मी काय केलं नाही, केलं बरं का तसं.
लय काम केलंय. काय केलंय
ओंकारनं पण मला करू लागितलं. त्या साईडची बदमाच्या पुढं तीन सारं अशी मिळून आम्ही नाकं बांधली ती बरं का.
काय केलंय काय केलंय
तर केलंय पण त्याला म्हणणार नाही.
होय होय.
पाऊस चालू झालाय बरं का, पाऊस येतो या आता, आता सुचायला लागलं या.
काय हे दंड वाढावा लागतो कंपल्सरी.
वेळ निघून गेले ना, हा म्हणून म्हणलं वेळ निघून.
गेल्या वेळेस वाढला नाही, पावसाळा होता. आता काय पावसाळा नाही, हे दंड वाढावा लागतोय. काल मका टाकली, आज करायला लागलो.
अहो पण म्हणलं होतं तुम्हाला पावसाचं वातावरण झालं या
पण तुझ्यावने असं नाही. आणि तुला काय झालं? तुझा हात पाय मोडलं होतं काय? तुला काम होत नाही करणं घरी असल्यावर?
का नाही, तसं नव.
हा हा, म्हणजे मी सगळं करायचं काय?
आता ही दंड ती वडायचं मा माझं काम आहे का सांगा बरं.
हा.
तुम्ही तुम्ही काय म्हणला होता मला? होय बाबा आम्ही ठरवलं पण होतं मी दंड करतो म्हणलं, तू नाक बांध.
मग माझी मी दंड करतो म्हणलंय ना, मग बाकीचं तर काय दंड माझी मी ओढतो म्हणलंय.
हा असल्या पावसात आता करायचं आहे का? हा कळाय पाहिजे जरा तरी आपल्याला जबाबदाऱ्या नाही तर आपलं काय परपंच करायचं आहे आपल्याला.
हा, काय
चार चार संगतीला कोण तर भेटली त्यांच्या संग जाणे काय असेल ती मस्ती.
नाही, आपला परपंच हे करायचा.
अहो एवढी एवढी लेकरं सुद्धा कसली काम करते ती बघितलं का, ती अगं चालली ती. पण ह्या माणसाला अजून सुद्धा कळना. आता तुम्ही माणसाला रिस्पेक्ट करत नाही, आदर करत नाही, करते की व, पण आता ह्या अशा टायमिंगला चुका करत राहायचं ना आपण साथ द्यायची म्हणल्यावर कसं.
होय होय होय, लय मोठं बोलायचं बास करा.
मोटर नसतं माझ्याकडं काय खोट, हा मोटर नसतं.
खोटं बोल पण मोठं बोल रेटून कसलं पण करा धंदा तुमचं.
होय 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 रेट म्हणून म्हणलं कळाय पाहिजे होतं की.
हा.
हा इष्टी गेले हात करायचा सवय लागली काय, केलं असतं तर नसतं का झालं.
होय होय, लावा एस टी गेली.
हा दोघं दुईकडनं किती वा खचून म्हणजे एक तास लागतो या.
होय,
गेले तर ते गेले, तर आता दंड होतोय का इथून तिथं जायचं आहे. पाऊस तर चालू झाला या. सांगितलं होतं आधी काम करा घरचं सगळं बघा मग जावा, ऐकलं नाही. आता मला ह्या झाडाखाली उभं राहावं लागले कारण मोबाईल भिजू काय द्यायचा नाही ह्यांच्या नादात. पण मला दाखवायचं आहे का म्हणे अशी करते ती काय माहित. चालू कामाचा नुसता घोटाळा आहे ना. आता करत बसले तर पावसाचा पाऊस आला या, भिजलं त्यांनी पण भिजते, आता मी पण भिजते. आजारी पडलं केलं, हा आजारी पडायचंच काम आहे.
बास कर मोठं बोलायचं. माझी मी दंड करतो म्हणलंय.
मी चालले घरी, तुम्ही बसा इथंच. हा मोठं बोलायचं.
मोठं बोलायचं बास करा तुमचं.
होय होय
करायचं असतं काम, कष्ट केलं पाहिजे तेव्हा चालतंय.
तुम्हाला हा होय कष्ट तुम्ही करताय की कष्ट.
हा. माझ्याकडं चुकी झाली म्हणून मी अं, गपचीप हे करतोय, पण स्वतः कधी मारणार का?
चला घरात, पावसात भिजू नका, आजारी पडचाल. या या राहू द्या परत करू. ऐकत नसते तर आता करायचं म्हणल्यावर ठरवलंय म्हणल्यावर करणार, करू दे. पाऊस चालू झाला या म्हणते घरात तर ऐक नाही तर थांबले तर तिथंच पावसानं थेंब डोक्यात मुरलं म्हणजे पाव आजारी पडायचं. अजून तूच म्हणली होती करायला, तो सांगितलं होतं, पण मी काय कुणाला काय बोलले नाही, त्यांची त्यांनीच करायला लागले. तर चुका करते ती व चुका केलं की मग माझा पण डोक्याचा संताप वाढतो. मग मी पण मग माझ्या नाही ना पेलं ना मग माझी मी बोलून दाखवते. आता पाऊस येतो या, काय गरज आहे का आपदायची? सकाळ करू म्हणलं या, जरी थोडं थांबलं तर बरंच झालं. पण कसं आहे माहिती आहे का, जे सा आपलं नाकं बांधतो, जी नाकं बांधताना जी माती आहे ती आता रोटरल्यामुळं जी भुसभुशीत आहे ती काय होणार आता, जी चुपून बसणार पाण्यामुळं. ऐक नाही तर पाऊस बाहेर चालूच आहे. या म्हणती हाक मारली तरी पण ऐक नाही तर काय करायचं आणि काय नाही. जाऊ नका म्हणलं होतं जाताना, टायमिंगवर टायमिंग वाढत गेलं, लवकर आलं पण नाही तर आले तर ते आले तर. मला पण एक काम आहे का घरचं सगळं बघावं लागतं. शेळ्या जाऊन आणल्या ओंकारसोबत, म्हणजे शेळ्या आणल्या तरी मग एक काम नसतंय हो. आता लाईट लाईट आताच चमचम करायला लागली, लाईट गेली, स्वयंपाकाला आपल्याला लागणार जळण ती मी सगळं आणून ठेवलं या. अजून काय म्हणणार, घरी बसून तुम्ही काय कामं करता? ह्यांना सांगायचे का घरी बसून काय काम असते ती काय नाही. नुसता जीव खाते ती, नुसता जीव. म्हणजे त्यांना काय वाटतं घरी बसून काहीच काम नसतं. आणि ती खरंच आहे बरं का, घरचं माणसासनी काम दिसतं, माणसानं किती पण करू द्या. ज्यावेळेस बाहेर लोकांच्यात रोजगारीनं जाऊ द्या, भले ती पाच तास काम करून येऊ द्या, पण मानणार काम करून आले थकले बिचारी, कुठं तर कामावरून आली आहे. पण असं घरचं काम काय दिसत नाही बघ. लय वैताग आहे डोक्याला. आता परडीचा कार्यक्रम ती करायचा आहे बरं का, ती पण डोक्यात हाय, भारी वाटतंय. ताई पण ताईचं पण चालू आहे, काय असेल ती त्याला लागणारं साहित्य ते आज सकाळीच गेलं त्या महोदाला, त्यांनी साडीची पण खरेदी केली. एक नंबर अशी साडी आहे बघा, मला पण आवडली. मा मी बघितल्या बघितल्याच म्हणलं एवढं भारी साडी वाटली ना मला खरंच. हिरवा कलर चॉकलेटी असा म्हणजे ते कलर मस्त अशी साडी आहे बरं का, एवढं भारी वाटली ना साडी बघितल्यावर खरंच. आणि ताईला पण छान वाटेल ती साडी, एकदम सिल्की मस्तपैकी काटापदर साडी एकदम भारी दिसते त्या बरं का. कसं आहे ती गा म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एखाद्याला व्यवस्थित म्हणजे नेसता येत नाही, पण कसं आहे ताईला जमते सगळं व्यवस्थित, ती पिन वगैरे मस्त करते त्या. ती झालं बरं का. आता कसं आहे माहिती आहे का, कार्यक्रम म्हणल्यावर धावपळ ही राहणारच आहे. काय काय लागतं त्याला, जी नारळ जी पीस सांगितले भरपूर आज सांगितले. काल गेल्यावरच मला म्हणत होत्या तू ग बसली होती म्हणून तुला काय मी बोलली नाही, पण ताईला पण लय असं चिडचिड झाली बरं का, बोलून गेल्या. मला म्हणल्या तू गप आहे म्हणून मी काय तुला बोलली नाही. पण ज्यावेळेस ओंकारनं आमच्यातला गैरसमज दूर केला तेव्हापासून आम्ही बोलतो या. ज्यावेळेस ताई साडी घेऊन आल्या त्यावेळेस पण मी गेलती, बघितली, मस्त येते बरं का सा म्हणजे साडी मस्त आहे. आता राहिलं आता पावसात दुसरं तर काय काम नाही. मी आली बरं का, पण ह्यानी तिथंच आहे. आता अजून आल्यावर काय तर ओरडून म्हणजे झालं. मला म्हणत होतं तरी आल्यापासून काय केलं, मी केलं बरं का. खालची नाकं वरची वरच्यातली पण सगळी झाली ती, चार पाच राहिली ती माझ्याकडून. माझ्या मला जेवढं सांगितलं तेवढं मी केलं, पण जे त्यांचं जे काम होतं त्यांनी केलं ना, मी काय करणार आहे त्यात, त्यांनी करायला पाहिजे होतं.